नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी बाळासाहेब गुंजाळ, जय शिवराय. खरं तर पेरू शेती करत असताना आपल्याला वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागत असतं आणि त्याच्यापैकीच एक महत्त्वाचा विषय असतो मिलीबग. आता बऱ्याचदा होतं आहे काय, बरेच शेतकरी आपल्या बागेला वेगवेगळ्या प्रकारची औषधं, कीटकनाशकं असेल, मिलीबग संबंधी वेगवेगळ्या फवारण्या असतील किंवा ड्रिंचिंग असतील, हे सगळं करत असतात आणि ते त्या पद्धतीने सोडण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु सोडत असताना आपण इतर गोष्टींची पण काळजी घेणं गरजेचं आहे की मिलीबग आपल्या झाडावरती चढला आहे का, बुडापाशी आहे का, का पानावरती आहे, हे जर आपण पाहिलं नाही आणि जर आपण त्याच्यावरती फोम आणि अँटीफोम जर बसवली तर निश्चितपणे आपल्याला त्याचा दुष्परिणाम नंतरच्या काळात भोगावे लागतात आणि कधीकधी आपला 50%पर्यंतचा माल म्हटलं तरीसुद्धा आपला हा खराब निघू शकतो. आता आपण एका झाडापाशी आलेलो आहोत आणि मी सहज वरती चक्कर वरच्या झाडाकडे पाहिलं, झाडावरती काही फळं पण आहेत आणि ती चांगली दिसत आहे आणि कुठल्याही प्रकारचा काही रोग दिसत नाही. परंतु जर झाडाच्या अशा सावलीच्या भागामध्ये आपण जर बारकाईने निरीक्षण केलं तर निश्चितपणे आपल्याला तो जो काही मिलीबग आहे तो दिसत असतो. तर ह्या फळापाशी आपण आलेलो आहेत आणि ह्या फळापाशी पाहिलं, हे पाहू शकता असा मिलीबग, आणि याला जर आपण अशा पद्धतीने फोम जर बसवला तर निश्चितपणे आपला त्याचा काही उपयोग होणार नाही आणि खूप मोठ्या प्रमाणात आपलं नुकसान होऊ शकतं. आणि हे फळ तर खराब होणार आहे, परंतु आपली पिशवी, फोम या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये खराब होऊन वाया जाऊ शकतात. आणि एकाच फळापाशी नाही तर वरच्या जरी फळांना आपण बारकाईने पाहिलं तर या फळावरती सुद्धा हे पाहू शकता, असं बारीक डॉट आहे पांढरा आणि हा सुद्धा मिलीबगच आहे. ह्या झाडावरती सुद्धा तसंच आहे. इथे सुद्धा पाहिलं तर आपण अतिशय बारकाईने लक्ष देणं गरजेचं असतं. आता ह्या झाडावरती, ह्या फळांवरती सुद्धा मिलीबग आहेत, हे पाहू शकता आता ह्या बाजूला. आणि जर अशीच कंडिशन राहिली आणि अशा फळांना जर आपण फोम बसत राहिलो तर निश्चितपणे आपलं उत्पन्न पुन्हा एकदा निम्म येऊ शकतं किंवा बऱ्यापैकी खराब होऊ शकतं. असं मी प्रत्येक झाडाला निरीक्षण करत होतो आज बागेमध्ये आणि निरीक्षण करता करता ह्या गोष्टी माझ्या छोट्या गोष्टी आहेत, पण नंतरच्या काळात खूप मोठा प्रॉब्लेम देऊन जातात आणि खूप त्रासदायक ठरत असतात आणि आपल्या उत्पन्नात खूप मोठ्या प्रमाणात घट होत असते. आता हा आपला पहिला बहाराचा जो काही पहिला बहार होता तो आपला उतरून गेलेला आहे आणि आता हा थोडा मधल्याच याच्याचमध्ये लागलेला माल आहे. परंतु आता पाहूया कशी परिस्थिती आहे, किती माल दिसतोय, किती चांगला आहे, त्याच्या हिशोबाने फोम बसवणार आहोत, नाहीतर एकदम छाटणी घ्यायचं नियोजन असेल आणि त्या पद्धतीने नियोजन असणार आहे. आता आतमध्ये काही फळं आहेत तीसुद्धा बिगर फोमची आहेत, परंतु त्याच्यावरसुद्धा आपल्याला अशा मिलीबग दिसून येते, मिलीबगनी खराब केलेलं आहे. अशी जर खराब झालेली फळं असतील झाडावरती तर निश्चितपणे आपल्या झाडावरती खूप मोठ्या प्रमाणात मिलीबग आहे असं समजावं आणि त्या दृष्टीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण प्रत्येक झाडाला बारकाईने लक्ष दिलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ते जाणून आलेलं आहे आणि त्याच्याबरोबर आपल्याला काही देवीचे काही रोग बनतो तो देवी रोगसुद्धा आपण दिसून येत आहे. आता पाहिलं झाडावरती बारीक, तर हे पहा, आता पानाच्या आड जर आपण पाहिलं तर निश्चितपणे हा मिलीबगच आहे. असं प्रत्येक फळापाशी गेल्यावरती आपल्याला ते जाणवतं आहे. आणि त्याच्याबरोबर आपल्याला जे काळसर काही स्पॉट आलेले आहेत फळावरती असे बारीक बारीक, ते सुद्धा देवी रोगाचं लक्षण आहे. आणि अशा पद्धतीने जर खराब फळं असतील तर अशा खराब फळांना आपल्याला फोम बसून काही उपयोग होणार नाही. निश्चित स्वरूपात आपला तो सगळा खर्च फोमचा असेल, अँटी फोमचा असेल, मजुरीचा असेल, हा सगळा वाया जाणार आहे आणि मिळणारं उत्पन्न आपलं झिरो असणार आहे. म्हणून त्या दृष्टीने आपल्याला जे काही नियोजन करायचं आहे ते मात्र काळजीपूर्वक करायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने करायचं आहे. आणि जर आपण वेळेस लक्ष दिलं तर निश्चितपणे आपला जे काही पेरूचं बाग असेल, त्याचं उत्पन्न असेल, त्याचं नियोजन असेल, याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि त्याच्या माध्यमातून जर आपण काम केलं तर निश्चितपणे आपला फायदा होईल आणि अधिकचं उत्पन्न आपल्याला भेटण्यास मदत होणार आहे.